घेणार आहे तो नाद असणारा माणूस असावा. असंच बियाणं केलंय आणि असंच कांडी नेऊन टाकल्या, उगून आल्या आणि आम्हाला आवडलंय म्हणून घेऊन आलोय, तर आमचा प्रपंच कधीही चांगला होणार नाही, म्हणजे एकरी शंभर टनापर्यंत नाही पोहोचणार. बियाणं निवडीचे निकष हे लक्षात घेणं गरजेचे आहे. बियाणं निवडत असताना नऊ महिन्याच्या पुढचं बियाणं नसावं आणि सात महिन्याच्या अगोदरचं बियाणं नसावं, म्हणजेच नऊ ते दहा महिन्याच्या कालावधीमधलं बियाणं असावं. याच कालावधीचं बियाणं का निवडावं, म्हणजेच ज्या बियाण्याची लागवड करण्यासाठी आम्ही वापर करणार आहे, जे बियाणं लागवडी योग्य वापरणार आहे त्या बियाण्यामध्ये साखरेचं प्रमाण हे अतिशय कमी असावं, त्याच्यामध्ये असणारं सुक्रोजचं प्रमाण, फ्रुक्टोजचं प्रमाण कमी असावं, म्हणजेच त्या लावलेल्या ऊसाच्या कांडीपासून चांगले मातृकोंब उपजावे, चांगले मातृकोंब निघावे आणि त्यापासून गाळपायोग्य ऊसांच्या फुटींची संख्या त्या ठिकाणी यावी. ज्या ऊसामध्ये व्यवस्थित व्यवस्थापन केलेलं आहे असं बियाणे मळ्यातलं ऊस निवडल्यानंतर ज्यावेळेला प्रत्यक्ष ऊस तोडणी किंवा बियाण्याचा प्लॉट तोडत असतो त्यावेळेला बहुतांशी मजुरांच्या करवी आपण कामं करून घेतो. म्हणजेच ऊस शेतीमध्ये बहुतांशी ठिकाणी जी आज शहाऐंशी बत्तीस दोनशे पासष्ट मध्ये गवताळवाढ या ग्रॉसी शूट डिसीजचा या विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठा दिसतोय. म्हणजेच मी सांगितल्याप्रमाणे चार महिन्यातल्या आठवड्यातला एक दिवस आम्हाला काम करायचं आहे, म्हणजे बियाणं तोडत असताना प्रत्यक्ष त्या मजुरांच्या बरोबर प्रत्येक ऊस तोडताना त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर त्यांच्याकडे हे लक्ष दिलं म्हणजेच की त्यांच्याकडे असणाऱ्या त्या ऊसाला तोडण्याच्या अवजारानं गवताळवाडीसारखा एखादा गड्डा तोडलाच जाऊ नये याची एक जरी काळजी घेतली तर आम्हाला आमच्या लागणीमध्ये एक टक्के सुद्धा गवताळवाढ दिसणार नाही आणि खोडव्यामध्ये सुद्धा गवताळवाढ होणार नाही. ही इतकी एक सामान्य काळजी आम्हाला घ्यायची आहे. ही सामान्य काळजी घेतल्यानंतर ज्यावेळेला बियाणे तोडून आम्ही बांधावरती आणतो, बियाणे तोडून बांधावरती आणल्यानंतर शेवटच्या दोन कांड्या आणि वाड्याकडच्या दोन कांड्या, हे ते कोण वाजवतंय काय का हे वाजतंय? शेवटच्या दोन कांड्या की ज्याच्यामध्ये साखर साठलेली आहे आणि वाड्यामधल्या दोन कांड्या ह्या आपल्याला प्रामुख्याने बाजूला करायच्या. वाड्यातल्या दोन कांड्या बाजूला का कराव्या आणि आमच्या आवडीच्या असणाऱ्या कांड्या ह्या वाड्यातल्या असतात की ज्या कांडीला डोळाच अगदी व्यवस्थित झालेला नाही पण त्याची उगवण सगळ्यात जास्त जलद गतीनं होते आणि शेवटची कांडी ही उगवायला दोन दोन महिन्याचा कालावधी जातो. म्हणजे जर ऊसाची उगवण पहिल्या पंधरा दिवसापासून एकवीस दिवसापर्यंत जोपर्यंत नव्वद टक्के ऊसाची उगवण होत नाही तोपर्यंत काय आहे की आम्हाला यशस्वी ऊस शेती करता येत नाही. यशस्वी ऊस शेती करायची आहे म्हणजेच आम्हाला उगवणीचा विचार करणं आणि बियाण्यांची निवडीचे हे निकष लक्षात घेणं. शहाऐंशी झिरो बत्तीसचं एकरी शंभर टनाहून अधिक उत्पादन घ्यायचं आहे तर लागवड केल्यापासून त्याला एक चार महिन्याचा परिपूर्ण थंडीचा कालावधी मिळावा आणि अंतिम तारखेला जो ऊस गाळपायोग्य होणार आहे त्यावेळेला दोन महिने ते तीन महिने किमान थंडीचा काळ मिळावा किंवा थंडीची सुरुवात व्हावी. म्हणजेच त्या ऊसाला जर पंधरा ते चौदा महिने किमान जर तयार झाले तर त्या ठिकाणी गाळपायोग्य अठ्ठेचाळीस ते पन्नास पर्यंत कांड्या असलेले चांगले रसरशीत आणि चांगले साखर भरलेले ऊस त्या ठिकाणी तयार होतात. आता हे पोचायचं कसं? हे पोचण्यासाठी सगळ्यात पहिलं आपल्याला गरजेचं आहे एकरी ऊसामध्ये रोपांची संख्या मेंटेन ठेवणं, एकरी ऊसाच्या फुटी किती ठेवायच्या आहेत, ऊस किती टिकवायचे आहेत, ऊस किती जगवायचे आहेत. ऊसाच्या शरीरशास्त्राप्रमाणे एका चौरस फुटामध्ये एक ऊस जर जगण्याची क्षमता असेल तर त्याच पद्धतीनं आम्हाला त्या ठिकाणी फुटवे टिकवून ठेवणं गरजेचं आहे. जे फुटवे निर्माण करायचे आहेत, जे फुटवे निर्माण होणार आहेत ते निरोगी असावे, जोमदार असावे. हे जर आम्हाला अपेक्षित असेल तर आम्हाला आमच्या बियाण्यांना बीज प्रक्रिया करणं गरजेचं. बियाण्यांना बीज प्रक्रिया करत असताना जर दोन डोळ्याची टिपरी वापरली तर दोन टिपरीमधलं अंतर किमान एक फूट एक फूट ठेवायचं आहे आणि एक डोळ्याचा जर भाग आम्ही वापरला तर किमान दीड फुटाचं ते एक फुटाचं अंतर ठेवायचं. सरीतलं अंतर कोणत्याही परिस्थितीत कमी न करता साडेचार फुटी सरीपासून ते पाच फुटीपर्यंत सरीपर्यंत जाणं गरजेचं आहे. म्हणजे जेवढं सरीतलं अंतर ठेवू, जेवढं दोन रोपातलं अंतर ठेवू, तेवढं त्या ठिकाणी गाळपा योग्य आणि जोमदार ऊस निर्माण होणार आहे. आज आमच्या या पारंपरिक किंवा काही आधुनिक आणि या तोड्यास लमसम पद्धतीप्रमाणे ऊसाची भरणी करण्याच्या अवस्थेपर्यंत किमान.